नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
नागरिकांच्या जीवितास अपायकारक, हानिकारक असलेला मावा अवैधरित्या विक्री केला जात असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. पोलीस पथकाने बुधवारी रात्री त्या ठिकाणी छापा टाकला असता सुगंधी तंबाखू आणि विविध पत्त्यांचे मिश्रण हातावर बनवून ओला सुका मावा विक्री केला जात असल्याचे स्पष्ट झालं. त्यावर कोणतेही लेबल नव्हतं आणि सुरक्षिततेबाबत वैधानिक इशाराही लिहिला नव्हता. त्यामुळे मावा बनवणाऱ्या त्रेचाळीस वर्षीय किशोर शंकू याला ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याच्याकडून दोन हजार रुपये किमतीचा एक किलो ओला आणि पाच हजार रुपये किमतीचा पाच किलो सुका मावा जप्त केला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुकुमार बरगाले यांच्या फिर्यादीनुसार शंकू याच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. शंकू याला न्यायालयात हजर केले असता तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान शहर पोलिसात परिसरात अनेक ठिकाणी अशा प्रकारे अवैधरित्या मावा विक्री केली जाते. त्यामुळे पोलिसांनी अवैधरित्या मावा विक्री करणाऱ्या कठोर कारवाई करून युवकाला व्यसनाधीन होण्यापासून वाचवण्याची मागणी केली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.